Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. पोहायला शिकवण्यासाठी गेलेल्या एकाचा बुडून मृत्यू. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील हादगाव येथील घटना. घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त. पोहायला शिकवण्यासाठी गेलेल्या एकाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील हादगाव येथे घडली. शकील मजीद कुरेशी, वय 40 वर्ष, असं मृत व्यक्तीचे नाव आहे. शकील हे आपल्या 10 वर्षांच्या मुलाला पोहायला शिकवण्यासाठी घेऊन गेले होते. जायकवाडी पैठण डाव्या कालव्याच्या गेट क्रमांक 91 सीआरजवळ शकील यांनी मुलाला कसे पाहायचे हे शिकवण्यासाठी पाण्यात उडी मारली. त्यानंतर ते अचानक बेपत्ता झाले. त्यामुळे त्यांचा अग्निशमन दलाच्या जवानांसह परिसरातील नागरिकांनी शोध सुरू केला. यावेळी शकील यांचा मृतदेह हादगाव शिवारात कालव्यात आढळून आला. दरम्यान या दुर्दैवी घटनेनं गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. याचा आढावा घेतला गणेश सातपुते यांनी.